नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ना तांदूळ भिजवायचं, ना डाळ भिजवायचं, ना कोणतं पीठ वापरायचं, ना रवा वापरायचा, ना बेसन वापरायचा. एकदम झटपट पद्धतीने कितीही घाई गडबड असू द्या, नाश्ता असो किंवा डब्बा असो, तुम्हाला आज एकदम मस्त असा डोशाची रेसिपी बनवून दाखवणार आहे. एकदम कुरकुरीत असा जाळीदार डोसा, जसा रव्याचा डोसा असतो ना एकदम कुरकुरीत, तसाच डोसा आहे. दही सुद्धा नाही वापरायची आणि सोडा सुद्धा वापरायचा नाही, अजिबात इनो सुद्धा वापरायचा नाही. एकदम सोप्या पद्धतीने बॅचलर जे असतील ते सुद्धा ही रेसिपी बनवू शकतात. न चुकता पहिल्या वेळेस झटपट ही रेसिपी कोणीही बनवू शकणार. फक्त तुम्हाला मसूरची डाळ वापरायची आहे. प्रमाण तुम्ही कितीही घेऊ शकता, वाटीने मोजा, ग्लासने मोजा, कपने मोजा. इथे मी पाव किलो मसूरची डाळ घेतलेली आहे. डाळीला अगोदर निवडून घ्यायचं आहे, मग स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. डाळीला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा चांगल्या प्रकारे धुवून घेतलं की ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. डाळ बुडेल इतकं आपल्याला पाणी भरायचं आहे आणि जवळपास पाच ते दहा मिनिटं आपण झाकून ठेवू, जेणेकरून डाळ चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे. त्यापेक्षा जास्त वेळ नाही भिजवायचा आहे. आता जितक्या झटपट पद्धतीने हा डोसा बनत आहे तितक्या झटपट पद्धतीने मी तुम्हाला चटणी बनवून दाखवतो, आंबट तिखट. ह्या चटणीमध्ये तुम्हाला ओलं नारळ नाही वापरायचं आहे, ना सुकं खोबरं वापरायचं आहे, ना नारळाची पावडर वापरायची आहे, ना कांदा, ना टमाटर, नाही कोणते पावडर मसाले. तर ह्यासाठी मी इथे लहानसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या व दोन लहान तुकडे आलं घेतलेलं आहे. एक मसाला तयार करून घ्यायचा आहे अगोदर आणि सोबतच तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. थोडंसं तिखटचं प्रमाण जास्तच ठेवा. पाहू शकता असं जाडसर मसाला वाटून घ्यायचा आहे, जास्त बारीक करायची गरज नाही. आता याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. आता ह्या चटणीसाठी इथे मी दीडशे ग्राम घट्ट दही घेतलेली आहे आणि ही दही जास्त घट्ट आहे तर ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाव वाटी पाणी टाकूया आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया आणि चांगल्या प्रकारे फेटून सुद्धा घ्यायचं आहे. एकदम गुळगुळीत अशी ही दही करून घ्यायची आहे. एखाद्या फेटणीने सुद्धा फेटून घेतलं तरी चालेल. तर पाहू शकता आपण अशी एकदम गुळगुळीत दही करून घ्यायची आहे चांगल्या प्रकारे फेटून. आता याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरायचं आहे. भाजलेला शेंगदाणा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण चव चांगली येते. अशा पद्धतीने तुम्ही ही आंबट तिखट चटणी बनवून पहा. ह्याला सुद्धा चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. असं फेटलेलं दही आणि शेंगदाण्याचं कूट चांगल्या प्रकारे एकजीव झालं तर फटाफट आता आपण चटणी बनवून घेऊया.
चटणी बनवण्यासाठी पॅनमध्ये मी एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं की एक लहान चमचा मोहरी टाकायची आहे आणि सोबतच पाव चमचा हिंग टाकायची आहे. फ्लेवर चांगला येईल. आता बनवलेला मसाला पूर्ण टाकायचा आहे आणि एकाच मिनिटापर्यंत ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला गॅसला मंद करून परतून घ्यायचा आहे. असं एकाच मिनिटा ह्याला परतून घेतलं की ह्याचा संपूर्ण कच्चेपणा निघून जातो, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा निघून जातो. आता ह्या वेळेस इथे आपल्याला दही वापरायचे आहे. गॅस बंद करायची काहीच गरज नाही बरं का.
आणि चांगल्या प्रकारे या मसाल्यामध्ये दही एकजीव करायची आहे. तुम्ही शेंगदाण्याचं कूट नाही वापरला दहीमध्ये तर ह्या मसाल्याला थंड करून घ्या, गॅस बंद करून, आणि गॅस चालू नाही करायचं दही मिक्स करताना. आणि तुम्ही दह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वापरला असाल तर ह्याच पद्धतीने तुम्हाला ह्या मसाल्यामध्ये दही काढून घ्यायचे आहे, म्हणजे दही फाटणार नाही. असं चांगल्या प्रकारे ह्याला एकाच मिनिटापर्यंत एकजीव केलं की मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही डोशाबरोबरच खावा असं काही नाही, चपाती किंवा भाकरी बरोबर सुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता किंवा भाताबरोबर सुद्धा ही चटणी खाऊ शकता. चवीला अप्रतिमच लागते. चला तर मंडळी, चटणी तयार झाली की ह्याला एका भांड्यामध्ये काढून थंड करून घेऊया.
पाच ते दहा मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि मसूरच्या डाळीला जास्त वेळ लागत नाही, मस्तपैकी पाच ते दहा मिनिटांमध्येच नरम होते. मसूरच्या डाळीला रात्रभर किंवा पाच ते सहा तास भिजवण्याची काहीच गरज नाही. आता या मसूरच्या डाळीमधलं आपल्याला संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. अगोदर संपूर्ण डाळ या भांड्यामध्ये बसत असेल तर एकदाच आपल्याला ह्याला वाटून ह्याचं बॅटर तयार करू शकता, किंवा भांडं थोडंसं तुमच्याकडे लहान असेल तर दोन बॅचमध्ये ह्याला वाटून घेतलं तरी चालेल. आणि तुम्ही भिजत ठेवलेल्या पाण्यासोबत सुद्धा ही डाळ मिक्सरमध्ये काढून घेतलं तरी चालेल. पण काय होणार, थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त असलं की बॅटर चुकण्याची जास्त शक्यता असते, म्हणजे पातळ वाटलं जाणार. मग त्यापेक्षा पाणी थोडंसं कमी करून मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. बॅटर थोडंसं घट्ट वाटलं तर चालेल, पण जास्त प्रमाणामध्ये पातळ झालं की डोसा चुकण्याची जास्त शक्यता असते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन लहान तुकडे आलं वापरायचे आहे आणि सोबतच एक चमचा जिरे वापरायचा आहे आणि थोडंसं पाणी वापरून जसं आपण रेग्युलर डोसाचं बॅटर बनवतो ना तसंच बॅटर बनवायचं आहे आणि थोडंसं रवाळ वाटलं तरी काही हरकत नाही. मसूर डाळ वाटून बॅटर तयार झालं की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला इतकं घट्ट ठेवायचं आहे म्हणून अगोदरच आपल्याला जास्त पाणी वापरायचं नाही. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि मिठाला या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता वाटलं तर तुम्ही ह्यावेळेस तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या वापरू शकता, म्हणजेच की बारीक कापलेला कांदा, किसलेला गाजर किंवा ढोबळी मिरची सुद्धा वापरू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या ह्याच्यामध्ये वापरून मिक्स करू शकता. पण मी न भाज्या वापरता तुम्हाला मस्त असा कुरकुरीत डोसा बनवून दाखवणार आहे. आणि इतक्या प्रमाणामध्ये तुम्ही घट्ट बॅटर वाटला असाल तर ह्याचे पेपर डोसे बनवू शकता, पण मी ह्याचे पेपर डोसे नाही बनवणार आहे, ह्याचे मी जाळीदार कुरकुरीत डोसा बनवणार आहे. त्यासाठी आणखीन इथे मी थोडंसं पाणी टाकतो, म्हणजे अर्धी वाटी किंवा पाव वाटी पाणी टाकतो आणि ताकासारखं बॅटर बनवून घेतो, म्हणजेच ह्याला चांगल्या प्रकारे जाळी पडणार म्हणून ह्याला एकदम पातळ करून घेतो. तर मंडळी आपण पाहू शकता तर मंडळी आपण पाहू शकता मस्त असं पातळ बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला डोसे बनवताना अशी पेला वाटी पाहिजे. अशी पेला वाटी असली की डोसे एकदम मस्त तव्यावर पसरले जातात. थोडं थोडं बॅटर टाकल्यावर कुठे कुठे डोसा कच्चा राहतो, मग ते चांगलं शिजलं नाही किंवा भाजलं नाही तर ते तव्याला चिटकण्याची जास्त शक्यता असते. म्हणून अगोदरच आपल्याला अशी मोठी वाटी घ्यायची आहे. आणि एक महत्त्वाची टीप तुम्हाला देतो, कधी तुम्ही डोसा बनवताना प्रत्येक डोसाच्या वेळी असं चांगल्या प्रकारे बॅटर ढवळून घ्या, कारण की पाणी वर राहतं आणि पीठ खाली राहतं.
म्हणून आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे.
आता डोसा बनवण्यासाठी मी इथे नॉनस्टिक तवा वापरत आहे. तुम्ही स्पेशल डोसा तवा वापरला तरी चालेल. आणि ह्या तव्याला चांगलं तेलने ग्रीस करून घ्यायचं आहे किंवा बटर लावलं तरी चव एकदम चांगली येते. आणि धूर निघेपर्यंत तवा कडकडीत गरम करून घ्या, हलका गरम करून घ्यायचा नाही, चांगलं धूर निघायला पाहिजे. इतक्या प्रमाणामध्येच आपल्याला तव्याला गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून असा धूर निघायला पाहिजे. आता गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि बॅटर जरा ढवळून घ्यायचा आहे. कधीही डोसा टाकताना बॅटर ढवळून घ्या. मग ह्या तव्यावर आपल्याला हलकसं बॅटर असं सोडायचं आहे, एकदम पातळ लेअर, जास्त जाड करायचं नाही. आणि वरतून डोसा सुकेपर्यंत ह्याला उलटायची गरज नाही. तर आपण पाहू शकता वरतून थोडंसं बॅटर सुकलेलं आहे. आता ह्यावेळेस आपल्याला बाजूने म्हणजेच की कडने ह्याचा असं तेल सोडायचं आहे, जेणेकरून डोसा चांगल्या प्रकारे डिमोल्ड व्हायला पाहिजे. आता एकाच मिनिटापर्यंत मस्त खालतून खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता ही कड बघा आपोआप वर उठली गेलेली आहे. तासन तास डाळीला भिजवायचं नाही, ना इनो वापरायचा आहे, ना रवा वापरायचा, ना बेसन वापरायचा आहे, ना बॅटर तयार झाल्यावर सुद्धा पंधरा ते वीस मिनिटं सुद्धा रेस्ट द्यायची नाही. सकाळी मुद्दाम तुम्ही उशिरा उठाल, तुम्हाला हा डोसा बनवायचा असेल तर कुरकुरीतपणा थोडासा जास्त वेळ टिकून राहायचा असेल तर यामध्ये तुम्ही पाव चमचा किंवा एक लहान पॅकेट इनो वापरू शकता. पण मी सजेस्ट करीन इनो किंवा सोडा वापरू नका. हा डोसा बनवताना हा असाच कुरकुरीत होतो. जितकं पातळ बॅटर होणार तितकाच एकदम कुरकुरीतपणा चांगला येणार. पाहू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि चवीलाही तितकाच अप्रतिम लागतो बरं का. दिसायला जितका सुंदर, खाण्यासाठी तितकाच चविष्ट. पाहू शकता जबरदस्त असा रंग आलेला आहे आणि कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढतो.
अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये डोसे तयार होतात आणि ह्याला जास्त वेळ लागत सुद्धा नाही, जसं की तुम्ही पूर्ण कृती पाहिलेलीच आहे. आणि कुरकुरीतपणा सुद्धा जबरदस्त आलेला आहे, पाहू शकता. आणि मस्त अशी चटणी, ह्याला तुम्ही रायता सुद्धा बोलू शकता. हे पहा जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. कुरकुरीतपणा टिकून ठेवण्यासाठी काय करायचं ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.